जयाची प्रभामंडळ फाके, ज्या प्रभामंडळामुळे या जगताला प्रकाशित केलं, ज्या प्रभामंडळामुळे दुःखी जीवांना सुखदान दिलं, अशा श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन हे अमोघ दर्शन आहे. या अमोघ दर्शनाची महती बऱ्याच ठिकाणी येते. तर पहिलं दर्शन महत्त्वाचं आहे आणि ज्याने ज्याने जे जे दर्शन घेतलं ते दर्शन घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने या दर्शनाने काय होतं असा जर विचार केला, पण साधी गोष्ट, माणसाने माणसाचं दर्शन घेतलं तरीही आपल्याला लक्षात येत असेल, एक दैत्य सगळ्यांनी मारण्याचा प्रयत्न केला, जमला नाही, त्याला दररोज लागायचे बकासुराला, तो मरतच नव्हता. कारण सकाळी तो दररोज एक चक्कर गावात मारून जायचा. त्याला एक शुद्ध चारित्र्य संपन्न माणसाचं दर्शन झालं की बस पाप नासायचं, तो मरत नव्हता. एक दिवशी जेव्हा भीमदादावर पाळी आली, भीमदादा म्हणले एकच काम करा आता, गावातले सगळे सगळे निघून जा, कोणीच गावात थांबायचं नाही आज, मी एकटाच बघतो काय ते. त्या दिवशी तेही लांब गेले आणि त्याला कोणाचंच दर्शन झालं नाही. शेवटी तिथे गेल्यानंतर मग आता ते जे व्हायचं ते झालं आणि त्याला मरावं लागलं. जे एकंदरीत दर्शनाच्या महत्त्व, दर्शने पाप नासे, दर्शने आत्मघात चुकती. दर्शनाने काय काय होत नाही हो, फक्त दर्शन घेता आलं पाहिजे, दर्शन झुकता आलं पाहिजे, दर्शनाने अहंकार गळाला पाहिजे. जो चरित्रामध्ये अनेकांचा दर्शनाने अहंकार गळून गेलेला आपल्याला दिसतो, ते जमलं पाहिजे. आणि हे एकदा का जमलं, या जगात कोणतीच ताकद तुम्हाला अडवू शकत नाही. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंच्या बाबतीत खऱ्या अर्थाने दत्तात्रय प्रभू हे अमोघ दर्शनीच आहेत, या मार्गाला मूळ आहेत, जगाचे गुरु, ज्यांचं दर्शन झाल्यानंतर जगाने त्यांना गुरु मानलं, अशा श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन. त्या या दर्शनात जर ताकद पाहिली ना, किती ताकद आहे असं जर कोणी विचारलं एखाद्याने, तर दत्तात्रय प्रभूंच्या चरित्रामध्ये एवढं सुंदर उदाहरण आलेलं आहे. जेव्हा रेणुकेने आपल्या पुत्राला हाक मारली आणि माझा देहनिक्षेप मूळ दरीमध्ये करायचा आहे. म्हटलं मला समजणार नाही की जी दरी कोरी भूमी असू शकते ते मला कसं माहिती. म्हटले माहूरला जा, दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घे, ते सांगतील तिथे कर. अहो म्हणले दत्तात्रय प्रभूंचं काय अमोघ दर्शन आहे, ते ते मिळू शकत नाही. लायक असलेल्या माणसाला दर्शन मिळणे म्हणजेच अमोघ दर्शन. जे योग्य नाहीत त्यांना दर्शनच देणे नाही, ही दत्तात्रय प्रभूंची खासियत आहे. आणि जर दर्शन झालंच तर त्याला रिकाम्या हाताने देवाने कधीच जाऊ दिलं नाही, म्हणून त्याला अमोघ दर्शन म्हटलेलं आहे. मग आईने सांगितल्याप्रमाणे सह्याद्री पर्वतावर जेव्हा गेले आई वडिलांची कावड घेऊन, तेव्हा अक्षरशः वाळल्या बांबूला काम कोंब फुटावेत, वाळल्या बासाला कोंब फुटावेत, वाळल्या वेळूला कावडीच्या त्या लाकडाला वाळलेल्या दर्शनाने जर कोंब फुटत असतील दत्तात्रय प्रभूंच्या, तर आपण तर चेतन माणसं आहोत ना हो. आपल्याला प्रभू कायक देणार नाहीत. म्हणून या ठिकाणी दर्शनाची महती याच्यापेक्षा वेगळी काय असावी. एवढंच नाही तर दर्शन अलर्काला जेव्हा झालं, शेवटच्या क्षणी सगळं गेल्यानंतर, नातेवाईक गेले, राज्य गेलं, धन गेलं, दौलत जे जे असेल नसेल ते सगळं दूर गेलं त्याच्यापासून, मित्रचित्र सगळे दूर गेले. आणि मग लक्षात आलं दत्तात्रय प्रभूंची भेट घेतली पाहिजे. आईच्या संस्कारावर, गळ्यात असणाऱ्या त्या गोष्टीवर, आणि गेले. दर्शन झाल्याबरोबर दत्तात्रय प्रभूने शंभोली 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 तीनदा उच्चारलं आणि अधिदैविक, आध्यात्मिक आणि अधिभौतिक अशा तीन तापांचा नाश झाला हो त्या ठिकाणी. हे दर्शनाचं महत्त्व आहे. कुठलाच मंत्र नाही, कुठलाच तंत्र नाही, कुठलीच साधना नाही, फक्त दर्शन झालं.
दर्शनाने तीन ताप कायमचे गेले. हे दर्शनाची महती आहे. फक्त दर्शन घेता आलं पाहिजे. अहंकार गळाला की दर्शन घेता येतं, स्वार्थ गळाला की दर्शन घेता येतं, द्वेष गळाला की दर्शन घेता येतं. आणि अशा पद्धतीने झालेलं दर्शन, असूयेने घेतलेलं दर्शन काही देईलच हे सांगता येत नाही, परंतु तेही मायपणा दत्तात्रय प्रभू चरित्रात दिसतो. रुचिक ऋषीला लग्न करायचंय हो, तपसाधना केली, त्यांनी काहीही दिलं नाही. त्यांनी सांगितलं दत्तात्रय प्रभूकडे जेव्हा दत्तात्रय प्रभू भेटतील तेव्हा तुझं कार्य पूर्ण होईल. अहो दिले, फक्त तांदूळात पाचशे श्याम करणं घोडे. दर्शनाची महती. जो जे इच्छिल ते तया दिले. हे अमोघ दर्शन श्री दत्तात्रय प्रभूंचं कार्य आपल्याला बघायला मिळतं या ठिकाणी. आणि म्हणून दर्शनाने जर असं होत असेल, अजून दर्शनाची महती बघा. आत्मऋषीला दर्शन झालं तर आजही श्री दत्तात्रय प्रभू बाबा पंचाळेश्वरला जेवायला येतात. अजून कसलं दर्शन द्यावा दत्तात्रय बाबांनी. दैवल्य ऋषीला अहंकार, दैवल्य महातापसी, तो अत्यंत तपनिष्ठ असणारा हा दैवल ऋषी मात्र अहंकाराने फुलून गेलेला होता. देवलोक चिंतित पडले. देवलोकांनी देवाधिदेवाची प्रार्थना केली, हे भगवंता. बघा, देवलोकांनी देवाधिदेवाची प्रार्थना करून दर्शन घेतलेलं आहे आणि विनंती केली, हे प्रभो, आमच्यावर आलेलं संकट तूच निवारण करू शकतोस. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी देवलाच्या डायरेक्ट आसनावर आसनस्थ झाले. त्याने त्याचा विधी पूर्ण केला आणि हा सामान्य नाही, लक्षात आलं. बस होता न होता तापसाचा अहंकार गळून पडला. आपण कुठे लागतो हो? म्हणून आपण ज्या ज्या स्थानी जातो, जे जे स्थानवंदन करतो, ज्या ज्या गुरूंचे दर्शन आपण घेतो, ते दर्शन झाल्यानंतर आपल्यातल्या जे लागलेली कीड आहे ना, ही कीड गळून पडली पाहिजे. हे दर्शनाचं महत्व आहे. तशा पद्धतीने आपलं दर्शन झालं पाहिजे. म्हणून हा देवल ऋषी सांगतो, हे प्रभू तुझं दर्शन झालं ना, बस काहीच देऊ नकोस, बस तुम्ही जोपर्यंत आहेत तोपर्यंत फक्त इथे निद्रेला या. काय कमाल आहे दर्शनात. देव तथास्तु म्हणतात, सांगून दिलं ठीक आहे, हरकत नाही, टेन्शन फ्री. अहो दत्तात्रय प्रभूंना विनंती केली, मी भोजराज असता तर म्हटलं असता, देवा मी जोपर्यंत आहे तोपर्यंत इथे या. देवल्य ऋषीने मागितलं, कारण तो तापस आहे, त्या तापसाचं मागणंही तसंच आहे. संतांच्या विभूती जगाच्या कल्याणाचे म्हटलेलं आहे ना, त्याच पद्धतीने दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालं देवल्याला. आणि दर्शन होता क्षणी त्याने सांगितलं, तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत फक्त इथे निद्रेला यायचंय, बस आराम करायचा इथे येऊन. आज जमलं ना. आज तागायत श्री दत्तात्रय प्रभू देवदेश देवदेवेश्वरीवर निद्रेसाठी आजही ते साडेतीन हाताचं लिंग त्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंच्या आणि देवल ऋषीचे झालेले भेट याची साक्ष आहे. आणि म्हणून दर्शनाचं हे महत्व आहे. म्हणून फक्त ते दर्शन आपल्याला योग्य पद्धतीने घेता आलं पाहिजे. निश्चित आपल्या कल्याणाकडून आत्मकल्याणाकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो खुला होईल म्हणजे होईल, याच्यात कुठलीही शंका नाही. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.